नमस्कार. दिवाळी पाडव्याच्या दिवशी paticheokshan केले जाते. या दिवशी सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तसेच बलिप्रतिपदाचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. म्हणूनच या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक उपाय आवर्जून करायचा आहे. आज दिवाळी पाडवा. आज संध्याकाळी पतीवरून फक्त ही एक वस्तू ओवाळून टाका. सोन्याचे दिवस येतील, पतीची घराची खूप प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी शांतता कायम नांदेल. त्यामुळे तुम्हाला अशी कोणती एक वस्तू पतीवरून ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, कारण दिवाळी हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस असल्यामुळे नक्की लिहा. आजचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त आहे. आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी हा दिवस नव्याने सुरुवात करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानतात. लक्ष्मीपूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभ करतात. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस साजरा केला जातो. म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून याला पाडवा देखील म्हणतात. सोने खरेदी, सुवासिनींकडून paticheokshan असे अनेक शुभ काम या दिवशी केले जाते. तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, तुमच्या पतीला जर कामामध्ये यश मिळत नसेल, काही काम होत येत असेल परंतु काही ना काही कारणाने तुमच्या पतीच्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा तुमच्या पतीला खूप कष्ट आणि मेहनत करून देखील हवा तेवढा पैसा मिळत नसेल, तुम्हाला त्यासाठीच हा उपाय करायचा आहे. पतीच्या सुखासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्यासोबतच त्याला कुठली बाधा झाली असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला नक्की हा उपाय करायचाच आहे. आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय केल्यामुळे पतीच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि अर्थातच तुमची, तुमच्या घराची सर्वांचीच प्रगती होणार आहे. कारण घराचा आधारस्तंभ तुमचा पती असतो, म्हणून त्याला दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी, त्याच्या आयुष्यात प्रत्येक सुख येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरोघरी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी आपल्या paticheokshan करत असते आणि पती पत्नीला ओवाळणी देत असतो. तर अशाच प्रकारे आपल्याला हा पाडवा आज संध्याकाळी साजरा करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी आज संध्याकाळी तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. औक्षण करण्यामागे पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना करत असते. तसेच या दिवशी अशी एक श्रद्धा आहे की पत्नी यमराजाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वरदान देखील मागत असते. या दिवसाचे औक्षण हे महान पतिव्रता सावित्रीने सत्यवानाला वाचवण्यासाठी केलेल्या कथेचे स्मरण देखील करत असते. हे औक्षण पती पत्नीमध्ये प्रेमळ आणि आदराचे प्रतीक देखील आहे. त्यासोबतच या दिवशी लक्ष्मीने पती असलेल्या विष्णूचे औक्षण केले होते, तिला ऐश्वर्यप्राप्तीचा आशीर्वाद मिळाला होता, अशी देखील एक आख्यायिका आहे. अशा अनेक गोष्टी आहेत.
म्हणूनच आपल्याला हा अत्यंत शुभ दिवस साजरा करायचा आहे. यामुळे पतीचे दीर्घायुष्य तर होतेच, आरोग्याची आणि भरभराटीची देखील प्रार्थना या दिवशी देवासमोर केली जाते. तसेच पत्नी आपल्या पतीसाठी अनेक जे काही नवस करत असते, कोणत्याही कामामध्ये यश मिळू दे यासाठी प्रत्येक पत्नी आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी काही ना काही देवाकडे मागतच असते. परंतु आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या पतीच्या आयुष्यातील सर्व अडथळे नक्कीच दूर होतील. पती पत्नीच्या नात्यातला अत्यंत प्रेमळ धागा कायम बांधून ठेवण्यासाठी आजच्या दिवशी पत्नी पतीला औक्षण करत असते. या दिवशी अजून एक परंपरा आहे. बलिप्रतिपदा म्हणजे पाटीचे औक्षण करण्याची एक परंपरा आहे. या दिवशी पाटी सजवून त्यावर बळीराजाची मूर्ती किंवा चित्र काढत असतात. paticheokshnkasekarave करून बळीराजाची पूजा करतात. बळीराजाला फुले अर्पण करतात, फळे अर्पण करतात, धूप दीप दाखवतात आणि आरती देखील करतात. यामुळे औक्षण केल्यामुळे राजाची कृपा प्राप्ती होत असते आणि बळीराजाची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता पडत नाही. आजच्या दिवशी तुम्ही काही उपाय केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी आणि धनधान्याची वाढ ही होत असते, कारण 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त हा पाडव्याचा असतो. तर तुम्हाला मी आता जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेत करायचा आहे. तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 8:30 वाजेपर्यंत किंवा 9:30 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तुम्ही ज्या वेळेला पतीवरून औक्षण करणार आहात त्यावेळेला तुम्ही केला तरीही चालेल. तर त्यासाठी तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पतीला एक आसन किंवा पाट टाकून त्यावर बसवायचे आहे. पतीला आसनावर किंवा पाटावर बसवत असताना पूर्व पश्चिम येईल याची काळजी घ्यावी. दक्षिणेकडे तोंड येऊ द्यायचे नाहीये. पतीचे औक्षण करत असताना तुम्हाला कणकेचाच दिवा बनवायचा आहे. इतर कोणताही दिवा या ठिकाणी घ्यायचा नाहीये. दिव्यासोबत 2 मुटके बनवायचे आहेत. हे जे मुटकुळे असतात ते कणकेचेच बनवले जातात. तर अशा प्रकारे दिवा बनवून त्याने तुम्हाला पतीचे औक्षण करायचे असते. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. ही वात जीवाशिवाचे प्रतीक असते. या दिव्यामध्ये तेल टाकायचे आहे, तूप टाकायचे नाही, कारण तूप हे देवतांना ओवाळण्यासाठी अर्पण करत असतात आणि फक्त तेलच आपण ज्या मनुष्य जन्मात असेल त्यांना ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा लावत असतो. त्यानंतर एक ताट किंवा ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये हा दिवा आणि ते मुटकुळे ठेवायचे आहेत. त्यासोबतच कुंकू, अक्षता, फुले, एक सुपारी आणि सोन्याचा काहीतरी एखादा दागिना त्यामध्ये ठेवायचा आहे. औक्षण करताना सोनं ही वापरावंच लागत असते आणि त्यासोबतच अत्तर थोडंसं ठेवायचं आहे. औक्षण करण्यापूर्वी पतीच्या उजव्या हाताला थोडे अत्तर लावायचे आहे. अत्तर असेल तर नक्की लावा, नसेल तर नाही लावलं तरीही चालेल. त्यानंतर तुमच्या पतीला त्या आसनावर पाटावर बसवल्यानंतर त्यांना टोपी देखील घालायला लावायची आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे औक्षण करून घ्यायचं आहे. गंध लावून, अक्षता लावून त्यानंतर सुपारी सोन्याने औक्षण करायचे आहे व दिव्याने ओवाळायचे आहे. त्यानंतर जे 2 मुटकुळे केलेले आहेत ते तुम्हाला पतीच्या डोक्याला, खांद्याला आणि पायाला असे लावून खालीपर्यंत घ्यायचे आहेत आणि ज्या ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 3 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे पतीच्या डोक्यावरून ओवाळून टाकायची आहे ती म्हणजे सुपारी. एक सुपारी नवी कोरी घ्यायची आहे. कुठेही पूजेमध्ये वापरलेली सुपारी या ठिकाणी घ्यायची नाही आहे. ती पतीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत अशी 3 वेळा ओवाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही सुपारी ओवाळून झाल्यानंतर ती दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता किंवा निर्माल्यात टाकली तरीही चालेल. ते जे कणकेचे दिवे केलेले आहेत आणि मुटकुळे ते देखील तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. अजून एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पती पत्नीमधील नातेसंबंध चांगले राहतील, त्यासोबतच पतीची प्रगती होईल. उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हा उपाय करायचा आहे. एक ताम्हण किंवा ताट घ्यावे आणि एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून घ्यायचे आहे व तुमच्या पतीला पूर्व पश्चिम बसवायचे आहे आणि त्यांचे पाय धुवायचे आहेत त्या ताटामध्ये. या दिवशी पतीला परमेश्वर मानून त्यांची पूजा केली जाते. पतीला देवासमान मानले जाते, म्हणून त्यांनी त्यांचे पाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर त्या पाण्यातले 2 थेंब तुमच्या जिभेला लावायचे आहेत. हा उपाय केल्याने पती पत्नीमधील सर्व दोष नष्ट होतात, भांडणं देखील कमी होतात आणि भांडणे वादविवाद कमी झाल्यावर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करत असते. म्हणून हा उपाय देखील तुम्हाला आवर्जून करायचा आहे. सुपारी ओवाळून टाकल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होत असते, कारण सुपारी ही मांगल्याचे प्रतीक आहे. घरामध्ये मांगल्य, आनंद, सुखसमृद्धी प्राप्त होण्यासाठी आणि पती हा आपल्या घराचा कर्ता पुरुष असतो, त्यामुळे त्याच्या डोक्यावरून ही सुपारी ओवाळून टाकल्यामुळे त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकटे अर्थातच दूर होतील आणि तुमच्या घराची प्रगती होणार आहे. त्याप्रमाणे पती हा विष्णुरूपी असतो, त्याप्रमाणेच घरातील स्त्री देखील लक्ष्मी समान असते. म्हणून जेव्हा एखाद्या स्त्रीने पतीचे औक्षण केले तेव्हा पतीने तिच्या ताटामध्ये काही ना काहीतरी भेटवस्तू नक्की द्यावी. तुम्हाला शक्य असेल तर साडी, सोन्याचा किंवा चांदीचा दागिना द्यावा किंवा तुम्ही 10 रुपये टाकले तरी चालेल, परंतु भेटवस्तू अशी नक्की द्यावी. नक्की हे उपाय करा, अत्यंत प्रभावी आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.